मुलींना मिळणार 1 लाखाची मदत. महाराष्ट्र लेक लाडकी योजनेबाबत महत्त्वाची माहिती, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीने मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या माध्यमातून गरीब कुटुंबातील मुलींना लखपती करण्याचा निर्णय सरकारने घेतला. योजनेचे उद्देश: मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देणे, जन्मदर वाढवणे, शिक्षण पद्धतीत सुधारणा करणे, बालविवाह थांबवणे, कुपोषण कमी करणे, मुलींना स्वावलंबी आणि सक्षम बनवणे, आर्थिक भार कमी करणे, शैक्षणिक संधी उपलब्ध करून देणे. महाराष्ट्र सरकारने मुलींच्या शिक्षणासाठी आणि कल्याणासाठी सुरू केलेली ही योजना. राज्यातील पात्र मुलींना जन्मापासून ते 18 वर्ष वयापर्यंत 5 टप्प्यात एकूण 98,000ची मदत दिली जाणार. या योजनेअंतर्गत मुलींना त्यांचे शिक्षण, पोषण आणि जीवनातील इतर महत्त्वाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आर्थिक सहाय्य दिले जाणार. आर्थिक सहाय्य म्हणजेच गरीब कुटुंबातील मुलींना जन्मापासून ते 18 वर्ष वयापर्यंत टप्प्याटप्प्याने आर्थिक मदत मिळेल. शैक्षणिक संधी. ही योजना मुलींना चांगले शिक्षण घेण्यास मदत करते, जेणेकरून त्या स्वावलंबी होऊ शकतील. स्त्री पुरुष समानतेला प्रोत्साहन. या योजनेचा मुख्य उद्देश लैंगिक समानतेला प्रोत्साहन देणे आहे, जेणेकरून मुलींनाही मुलांप्रमाणे समान संधी मिळू शकतील. महिला सक्षमीकरण. ही योजना महिलांच्या सक्षमीकरणाला प्रोत्साहन देते आणि त्यांना समाजात सशक्त आणि स्वावलंबी होण्यासाठी प्रोत्साहित करते. गरीब कुटुंबांना मदत. ही योजना गरीब कुटुंबातील मुलींच्या शिक्षण आणि संगोपनाचा आर्थिक भार कमी करणे आहे. मूळ निवासी. अर्जदार मुलगी ही मूळची महाराष्ट्र राज्यातील असावी. उत्पन्न मर्यादा. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 1 लाखपेक्षा जास्त नाही. शिधापत्रिका. हा लाभ फक्त पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असलेल्या कुटुंबांनाच मिळणार आहे. शासकीय सेवा. लाभार्थीच्या कुटुंबातील कोणताही सदस्य हा शासकीय सेवेत नसावा. इतर योजनांचा लाभ. या योजनेचा लाभ फक्त त्या मुलींनाच मिळेल ज्यांना केंद्र किंवा राज्य सरकारच्या इतर कोणत्याही शैक्षणिक योजनेचा लाभ मिळत नाही. जन्मतारीख मुलींची 1 एप्रिल 2023 रोजी किंवा त्यानंतर झालेला असावा.
मुलगा मुलगी प्रमाण: कुटुंबात एक मुलगा आणि एक मुलगी असल्यास या योजनेचा लाभ फक्त मुलीलाच मिळेल. वयोमर्यादा: 18 वर्ष वय पूर्ण केल्यानंतर अंतिम एक रकमी रक्कम दिली जाईल. फॉर्म भरण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: मुलींचे जन्म प्रमाणपत्र, अर्जदार किंवा पालकांचे आधार कार्ड, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाचा पुरावा, लाभार्थी किंवा पालकांच्या बँक खात्याची माहिती, पासपोर्ट फोटो. या अर्जात वैयक्तिक माहिती, पत्त्याची माहिती, मोबाईल नंबर, अपत्याची माहिती, बँक खात्याची माहिती, पासपोर्ट फोटो. या अर्जात वैयक्तिक माहिती: पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबात मुलीचा जन्म झाल्यावर 5000 रुपये, इयत्ता पहिलीत गेल्यावर 6000 रुपये, सहावीत गेल्यावर 7000 रुपये, तर 12वीत गेल्यावर 8000 रुपये, तसेच 18 वर्षे व पूर्ण झाल्यावर 75,000 रुपये, अशा रीतीने एकूण 1,01,000 रुपये एवढा लाभ मिळणार आहे. ही माहिती खूप महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा व महाराष्ट्र लेक लाडकी योजनेचा लाभ घ्या.